नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. राज्यातील महायुती सरकारमध्ये आता निधी वाटपाच्या समीकरणामुळे सत्ता संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्याच्या निर्णयावर आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्वाक्षरी अनिवार्य करण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाकडे झुकतं माप दिलं जात असल्याचा भाजप आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमदारांच्या आरोपानंतर हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामुळे महायुतीमध्ये अंतर्गत कुरघोडीची राजकारण आता चव्हाट्यावर आलं आहे. पाहुयात. राज्यातील महायुती सरकारमध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट या तिन्ही पक्षांमध्ये अंतर्गत कुरघोडीचं राजकारण चांगलंच तापलंय. याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास खात्यावर मोठा अंकुश ठेवलाय. आता नगरविकास खात्याच्या मोठ्या निधी वाटपासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंजुरी बंधनकारक करण्यात आली. नगरविकास विभागातून अलीकडच्या काळात फक्त शिंदे गटाचे आमदार आणि नगरसेवकांना निधी वितरित होतो असा आरोप महायुतीतील इतर आमदारांनी केला होता. या पार्श्वभूमीवर अधिवेशनात तक्रारी झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः यात लक्ष घालण्याचा निर्णय घेतला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगरविकास निधीचा वापर पक्षीय फायद्यासाठी होऊ नये यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडून जिल्हानिहाय निधी वाटपाची तपासणी केली जाणार आहे. या निर्णयामुळे एकनाथ शिंदे यांच्या निवडणूक पूर्व मोहिमा आणि त्यांच्या पक्षाला बळकटी देण्याच्या प्रयत्नांना चाप बसेल अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. शहरांमध्ये होणाऱ्या मोठ्या निधीच्या वाटपासाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अंतिम मंजुरी आवश्यक असल्यानं आता शिंदे गटासाठी प्रत्येक निधी मंजुरीसाठी आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परवानगी घ्यावी लागणार आहे. त्यामुळे आगामी काळात देवेंद्र फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे असा संघर्ष पाहायला मिळू शकतो.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.